गाडीत नाही जायचे.
हा.
पण आम्ही जाणार आहे ह्या गाडीने. आम्ही दाखवतो ही गाडी.
आई ग, काय करायचं आता? तुम्ही चालवता का? तुम्ही नारू या आणि बाऊला घेऊ दे गाडी. बाऊला गाडी घेऊ द्या आणि तुम्ही नारू याच्या बाईकवर. हा, नको?
आम्ही फक्त
मग तुम्ही कधी बसणार?
आपण चुकून बसा.
जा तोपर्यंत इथे एक चक्कर मारून या तोपर्यंत भाऊ. जा दोघं जण इथे चक्कर मारून या.
चुकून बसा.
हा,
तिथून वर.
वळवायला आहे का जागा?
ठीक आहे, दादा येईल.
या की इथं तोपर्यंत एक राऊंड मारून. बर. बघा की हा पण तसंच करतो बघा, आंघोळ घालतो.
ए चिव, तोंडावर नको का. ए ओ, कुलूप घेऊन या वरचं
इकडं मार.
मेकअपच्या ह्याच्यावर.
आईच्या गावाचं द्यायचं वैताग आहे बाबा. अगं,
याला याला मार, याचे कपडे
हा? गळ्याला.
तो मारून सोडत नसतो, त्याला स्प्रेड करत असतो.
ती बघा, सेंटला कशी करते बघा.
अगं, हा तरी असा मारतो याला एवढं, मग काय काय बोलते, पण तो जे करायचं तेच करतो.
कुठला आवडला तुला? एक पण नाही.
आवडतच नाही, तो प्रकारच आवडत नाही मला.
ए तुला कुठला आवडला यश? कोणता? तो मला आवडला नाही, घाण म्हणून टाकून दिला.
त्याला मी आता आणलं त्या दिवशी. किती किती आणला हो साहेब?
बेला बेटा.
बेला विठा.
हा, चांगला आहे.
मार.
चला हो पाहुणं.
मी काय?
लय लेट झालं.
दादा, बेल्ट घे.
हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. टायमिंग झालेलं आहे बरोबर 12 वाजलेले आहेत आणि ही किती सुंदर दिसते बघा. साक्षात लक्ष्मी अवतरली म्हणायला हरकत नाही. हिरवी साडी वगैरे. तिला म्हटलं, बाई तूच साडी नेस, मी काय नेसणार नाही, कारण हे उन्हाळा ते इरिटेट होतंय, म्हणून मी आपली साडी नेसली नाही. मी आपला ड्रेस, जो नवीन ड्रेस जो शिवायला दिलेला, पण हिला पटलेला नाही. हिनं आता म्हणते तुझा ड्रेस आणि तुझं ब्लाऊज मला द्यायचं, मी शिवून देणार. पण तिचं तिचं तिनं बोलून दाखवलं. आता निघालेलो आहोत आपण बाळूमामाला, महालक्ष्मीच्या दर्शनाला. सोबत दिवसभर जे काय होईल ते मी तुम्हाला सगळं शेअर करेन. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. असो, एक सांगायचं होतं व्हिडिओच्या माध्यमातून की सत्यभामा घुगे ब्लॉग्स हे चॅनल, हिच्या चॅनलचं नाव आहे आईच्या, कारण ज्या नवीन ताई आहे, ज्यांना माहीतच नाही त्यांच्यासाठी सांगते, ते चॅनलचं नाव आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडतील जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, भरभरून प्रेम द्या.
नमस्कार सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार. हा रश्मी खूप सारं प्रेम आणि मेहुण्यासनी सुद्धा खूप सारं प्रेम काय आणि दाजीश्री आणि दाजीश्री सुद्धा खूप सारं प्रेम.
प्रेम इथं आलंय.
तर आज सुट्टी घेतलेली आहे.
कुठं कुठं घेतय का ते खायला?
अहो, पॅन्थर राहील का हो?
राहील, मग काय करायचं आता करा.
झोपतोय की आता तो त्यानं शी केलेलं नाही.
आता ही आल्यानं सगळा बरबटच आहे मग.
ए बाई, ए, आता
ए, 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 जा, जा, पळ, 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 बाहेर निघ, बाहेर निघ.
येडाय का तू? येडाय काय? साडी धरते डायरेक्ट.
साडी धरते, होलं पाडते.
ते बरं दिवा चालू राहतं, काही करत नाही.
नाही नाही, उचलून नेऊन फेकून यायची कुठं तरी.
हो.
खाऊ घेऊन येतो, खाऊ मी खाऊ घेऊन येतो. आत्या, आत्या खाऊ आणत्या.
हो, आत्या खाऊ आणणार त्यांना आज.
आत्या खाऊ बिस्किट आणत्या.
हो.
चला.
रात्री पण तिथे एकाला बिस्किट वगैरे जे होते गाडीमध्ये.
वर वर.
वर. आहे पण याचं फुलं लावलं कुठे ते? हा. बसा लक्ष्मण माता, आपल्या लक्ष्मण वगैरे तुम्ही बसा पहिले. नाही काय कार केले ना, चांगली कार झाली ना. आणि तू सरक तिकडे म्हणजे.
हो, चला या तुम्ही.
तुम्ही बसा की सगळी.
नाही तुम्हाला.
पुढं पुढं बसतो की मी.
नाही, आधी तिला.
भैया कुठे गेला?
भैया बसला, किटूला आतमध्ये घ्यायचं. चला बस बस.
आपण तेव्हा आलो, इकडून नव्हतं आलो भाऊ.
इथूनच येतो की दरवेळी.
इथे कुठे ज्योतिबाला वगैरे.
विश्वासच नाही अजिबात. अरू बाहेर बघ ना, बाहेर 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 आले. मोबाईल, अरू मोबाईल ते मावशी खायचं काय?
काय ऊन पडले हो. उन्हात बाहेर आल्यावर कळते ऊन किती आहे. असं वाटतं त्या आजीच्या कुठं तरी ह्याच्यात जर मांडी घालून
अगं, याच्यातून बाहेर निघालं असंच होतं.
होय.
हा, याच्यातून बाहेर निघाली ना.
तर सगळ्यात आधी कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून आभारी. खूप जणी वाट बघत होते, आपण व्हिडिओ संध्याकाळी आला. 1, 2, 3 दिवसाचं टायमिंग जे आहे ते मी संध्याकाळीच ठेवणार आहे.
संध्याकाळी 9, 9:15च्या टायमिंगला मी व्हिडिओ टाकत जाईन. एक चार व्हिडिओ तर तुम्हाला ह्या टायमिंगने येतील, बाकी पुढच्या पुढं बघूया टायमिंग तेच ठेवायचं का चेंज करायचं. तुम्ही पण मला जरा सांगा की दुपारी 3:30चं टायमिंग ठेवू का संध्याकाळी 9:15चं ठेवू, जेणेकरून तुम्हाला पण बरं आणि मला पण बरं. तुम्हाला पण बरं म्हणजे कसं की दिवसभर तुमचंही काम, रुटीन सगळं तुम्ही बिझी असता, संध्याकाळी जेवण खाणं झालं की तुम्ही निवांत बघू शकता, असं मला पण वाटतं. आणि माझं पण कसं की दिवसभर ते एक न राहता रिलॅक्समध्ये तुम्हाला व्हिडिओ पाठवू. बाकी तुमची जर इच्छा असेल तर मी ते टायमिंग ठेवणार आहे, अन्यथा माझं आहे ते आहे 3:30चं टायमिंग ठेवीन. आणि तुमची जर इच्छा असेल की बाबा 9:15ला असू दे ताई, तर मग मी त्या हिशोबाने ठेवीन, कारण तुमच्या इच्छेवर असणार आहे ते. असो, काल भरपूर सारे जणी म्हणत होते की ताई एनर्जी एवढी कुठून येते. खूप भरभरून प्रेम दिलं, रेसिपी खूप साऱ्या आवडल्या, बऱ्याच जणींचे बरेचसे प्रश्न पण आहेत, बऱ्याच जणींनी भरभरून प्रेम दिलं, खूप साऱ्या जणींना ही फॅमिली मुंबईची बघून आनंद झाला. म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही, कमेंट टोटली वाचण्यात आलेले आहेत. त्यामुळे खरंच सांगते हृदयातून आभार. तुम्ही तो सपोर्ट दिला, तुम्ही एका सोनालीला यूट्यूबवरती यशस्वी केलं, म्हणून मुंबईची फॅमिली मिळाली म्हणा किंवा आता ही वर्षा आहे म्हणा किंवा अजूनही खूप साऱ्या जणी आहेत, बऱ्याच जणी न भेटतासुद्धा ताई तू माझी मोठी ताई आहे, छोटी ताई आहे, दादांना भाऊ म्हणतात किंवा इतर कुठलीही नातं, ही जे काही आहे ना हे सगळं मी म्हणेन यूट्यूबमुळं आहे. आणि यूट्यूब कुणामुळे आहे तर तुमच्यामुळे आहे, कारण तुम्ही सपोर्टच दिला नसता, प्रेम दिलंच नसतं, तुमचा तेवढा अनमोल वेळ जर आमच्यासाठी दिला नसता तर आम्ही इथे नसतो. त्यामुळे याचं सगळ्याचं जे काही क्रेडिट आहे ते तुम्हाला आहे. आता हे जे घर आहे ते तुम्ही गेल्या वर्षी ज्यावेळेला आपण रक्षाबंधनला आलेलो होतो ना तेव्हा तुम्ही बघितलं असेल, तर वर्षाचं घर आहे. वर्षाचंही नातं हे यूट्यूबमधूनच आहे. वर्षा आईला, मुंबईच्या आईला मोठी बहीण मानते आणि आज एवढ्या दिवसातून योग आलेला आहे की तिच्या घरी यायचा. या तिच्या सासूबाई आहेत, दुसऱ्या एक जण आहेत त्या जाऊबाई आहेत. थोडीशी तुम्हाला ओळख पण करून देईन. आणि तिनं पाहुणचार कसा केला बघा, गेल्या वेळेचा पण पाहुणचार मी शेअर केलेला आहे, आताचा पण तुम्हाला शेअर करत आहे. प्रचंड प्रमाणात जीव काढते, मला रेग्युलर कोणाचं बोलणं होत नाही, भेटणं होत नाही, काही होत नाही, पण एकदा जर आपण ठरवलं, टिकवलं तर टिकवलंच.
तेव्हा गावी गेली. तिच्या आईला काहीतरी बरं नव्हतं तेव्हा.
नाव काय?
बसा आई, बसा. बसा की,
नाही,
घे ना.
चांदन मागची खाली.
हा, हा, हा. बरं का तो? आहे ना. माझं भेट नव्हती झाली ना. ही छोटी आहे. हा, ही छोटी आहे. एक दिवस फोनवर बोलले. तुला काय करायचं?
आम्ही बाई खाऊन
मी तुला मी बोलले नाश्ता करून. ही झोपली नाही रात्रभर, एक मिनिट नाही झोपली.
आम्ही घरातून जेवण, नाश्ता वगैरे जे काय होतं तुम्हाला काल मी दाखवलं, सगळं करून बाहेर पडलेलो होतो. आणि हिने ना इकडे एवढा राडा करून ठेवलेला होता. एक म्हणजे बासुंदी केलेली, पांढरा रस्सा केलेला, कारण गेल्या वेळीचा पांढरा रस्सा सगळ्यांना आवडला, त्यामुळं पांढरा रस्सा होता, डाळीची आमटी होती, काजू पनीर मिक्स जी भाजी आहे, हिच्या ऑल रेसिपी एवढ्या सुंदर, एवढ्या चवीला असतात. आणि हो, हिला मदत करण्यासाठी हिच्या सासूबाई हिच्या जाऊबाई आणि वर्षा तिघींनी मिळून स्वयंपाक केलेला होता. त्यांचीही उत्सुकता की बाबा सगळे येणार आहेत. तर गेल्या वेळा पण तुम्ही पाहिलेलं आहे की सासूबाई वगैरे मदत करू लागले, तर गोळ्या मिळ्यानं करतात. म्हणजे मला ना तुमच्या भरपूर कमेंट असतात की ताई जाता जाता माझं गाव इथं आहे तिथं आहे, पण काय असतं ना की आमचाच धड पत्ता नसतो. आता बाळूमामाला ज्या रूटनं जातो ना त्या रूटनं बऱ्याच जणी आहेत, बऱ्याच जणींचे मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेत की बाबा कधी योग आला तर आपण जाता जाता उभ्या उभ्या भेट घेऊ शकतो. पण प्रॉब्लेम काय होतो ना की आमचं धड निघण्याचं टायमिंग नसतं आणि धड आमचं कशाचंच काही नसतं. मग त्यावेळेला असं अचानक जाणं, अचानक तुम्हाला ते म्हणजे भेटणं, तुमची थोडीशी धांदल उडते ना, त्या गोष्टी होऊ नयेत म्हणून कधी.
चल बाळा ये ये.
जरा प्लेट आण, लय वाढली नाही.
चल इथे इथे.
जेवढं लागेल घ्या, आम्ही घेऊ द्या.
बस की.
ये.
हा, बस बस, इथे बस.
आम्ही घेऊ.
चल चल.
बस बस, कॅमेरामॅन पार्ट टाइम चालू तिथं.
पकड रे.
पाहुणे काय लय वर. पण माझ्या बहिणी.
ए बाळा, तिकडे दे. ए तू पण बस बाय.
आता सगळे जास्त घे, तिला चांगलं म्हणजे.
ए, घे तू एक.
आणि ते सारखं माझ्याकडे.
कारण आपल्याला बाळूमामा करून महालक्ष्मी करायचे.
हो ना. व्हिडिओ गेला का गं?
नाही. आणि बाळा, मी घेते मोडून दे.
दे चपाती.
पाणी थोडं आणतो.
हा, ते आमटी दे, ते आमटी दे. हा, बाय, ताई थोडे छोटे वाटले हा. आई बसा. गरम होते ताई.
जेवण खाणं झालं आणि यायचं म्हणलं तर झालं, हिचा केक आला पुढं. मी म्हटलं केक कशाला, तर म्हणली तुझा बड्डे झालेला होता 10 तारखेला, पण मला ना फोन करायला जमला ना मला विश करायला जमलं, मला काहीच जमलं नाही. आता योगायोग आहे केकच कट करायचा झालं. मग पुन्हा केक कट केला, कारण 10 एप्रिलला माझा बड्डे झालेला होता. आणि माझा केक कट केला ते केला, सोबत यशनं गाडी घेतलेली होती, त्यामुळे त्याचा पण तिने केक सेपरेट आणलेला होता. आमचं म्हणणं होतं की दोन्ही केक एकत्र कट केले असते तर होऊन गेला असता बड्डे पण आणि गाडीचं सेलिब्रेशन जे काय आहे ते एकत्र झालं असतं. झटका बसला होता ना? बसला वाटतं.
इंजेक्शन गेले ना परवा.
हाडामध्ये घेतलं.
हो ना, इथं घेतले इथे.
कसला पोलाद पैदा करून ठेवलाय.
काय करायचं?
पोलाद नाही का पोलाद?
घे ना वर्ष, घे की तू.
पोलाद, पोलाद म्हणजे लोखंड.
वर्ष तू ये की. दादा जवळ ये. इथे ये, इथे ये. इथे ये बोलले ना. यांना पण लावते ना, म्हणजे यांच्या बर्थडेला लावते ना मी. नाही येता येत ना.
हो.
धन्यवाद.
झालं वर्ष ये.
आता लावा फॅन.
हा, कंप गरम व्हायला. हे बघ, खूप मोबाईल कसं तापतोय बघ, विवोवाला.
तो हे पण आहे ना, कोणता आहे?
विवो तापायला लागलाय रे.
वर्षा, एक एक कट करू.
Satyabhama.
Happy birthday यश, तू अशीच प्रगती करत राहा. म्हणजे तू आता तुझ्या गाडीच ना.
अगं, त्याचा पण पुढे आहे अजून.
अगं अगं, ते गाडी सेलिब्रेशन आहे ना.
हा, गाडी.
मग आता त्याला ब्लेसिंग काय द्यायचं? आणून ठेवल्या आणि वरून साड्या पण घेऊन ठेवल्या.
काय बोलणार आता तिला आपण? नाहीतर काय.
तू लावणार आहे?
इकडनं घे बघ. इकडनं घे. थांब दिदू, थांब बाई, दिदू थांब.
गोळ्या नाही आणल्या ना?
आता ते देऊन जाते मी तिला.
नाही नाही नाही.
हो ना, आता तुला चान्स नाही काय? आता तू कधी यायची आमच्याकडे सांग बरं.
हे राहू दे, चांगलं वाटतंय अगं.
रामाने आणि खाली ये ग.
अरे लई मला नाही आवडत.
मी तू बाई दिसायला लागली.
नाव चांगलं आहे ना?
वर्षा.
आणि अक्षीचं शूट आहे, तिला द्यायच्या त्या क्लिपा. हे बघ, इकडून असं येतं.
ते पेढे नाही, दादा देणार ना हातामध्ये, दादा देईल हातात.
ते करून टाक नाही.
दादा देईल ना ग तिच्या हातात.
कोणती?
ही आपली देवीची साडी, ही वेगळी घ्या, ही वर्षाची आहे. ती तिकडे बाहेर घ्यायची.
काय पुढं? काय पुढं? हॅलो.
पाणी का बाहेर दोन्ही दोन्ही पाय, पहिले उजव्या आणि मग डाव्या पाय.
अरे, मी पण करायला पुढे ये ना मग. अबे ये, येते बघ मध्ये.
तुला सांगितलं की सकाळी का आमच्याकडे हारांचं काय गमत पैसे 1500 1500 रुपयाला हार आम्हाला द्यायचे.
1500, 3000 रुपये.
एवढा?
हा, ते हे होतं ना.
गुढीपाडवा.
याला कसं
बसायचं. बघ आता.
काय आलं?
फक्त खालून वर न्यायच्या रेषा.
आणि
चार.
ताई, वर्षाताई, मध्ये टीम टाक.
ते दोन चार याच्या टीम.
त्या नाही, चार याच्यात, चार याच्यात.
हळद पण वाह त्यांना, स्वस्तिकला हळद व्हायची.
मधी मधी मधी.
अक्षर.
हम्म घ्यायला.
मी नाही घेते तिथं. पोरगी आहे. हा बघितलं? कसली भारी केवढी घेऊन आली ग.
अशी का?
मामा घे.
बाळा, थांब, यांचं होऊ दे.
नाही घे. मला कशाला पाहिजे?
झाला ना, डोक्यात टोपी.
उभे राहा इकडे.
तिघं पण उभे.
इथं उभे राहा बाजूला डार्लिंग इकडे ये ना.
मला हे देतो की तुम्हाला.
चहा. चुकत जाईल गं.
असं काय, असं काय?
शेंडी लावू राहिले का मला?
हे आलं बघ.
राम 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 राम.
पाहुणं.
राम गंगाराम.
तुकाराम.
अरे या इकडं तुम्ही, ते ताईला ओवाळू दे. दादा तिथं उभं राहा. दादा.
इथं कुठे स्टॉप केले काय तू?
नाही ना, या, चालू कर की. हा, हो.
आता चालू रे.
हा.
नीट घे बाई, नीट घे.
हम्म?
मधनं उठ की. मला म्हणताय मग मलाच ओवाळायला थांबले, मी कसा मध्ये उठू?
तू एवढं शोधून आणते काय माहिती, क्वालिटी बघ ना कसली भारी आहे टोपीची वगैरे.
टोपी बघ, आजपर्यंत मी एक टोपी नाही
मला रात्री मिळालं नाही दुकान शोधून.
तेच बोललो, मला एक टोपी आजपर्यंत जेवढे टोप्या आल्या.
नाही नाही, आई आई पण नाही. हे बघ, असं ऐकलं
गाडीला
एकाकडून घ्यायचं लेक आहे ना तुझा.
मी म्हणते अचानक ओरडायला लागले काय?
नाही, तुझा
मग त्यांचे
ओ ताई, ओ ताई, लक्ष्मी मानान आले.
आई आई.
ऐका ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
विद्या विद्या तिने बाबा तुझ्या बरोबर.
मी म्हणलं अचानक काय निघालं कुणाचं?
हो, सगळे नाही काय लहान आहे ते, आपण द्यायला पाहिजे की नको, नाही का गं? काय?
सगळ्याला कंट्रोल मध्ये ठेवलंय. कोणाची विचाराशिवाय कामच नाही होते.
झालं ओवाळा. झालं ना, पेढा भरव की सगळ्यांना आता. थोडा थोडा भरव एकदम किंचित किंचित.
चेंगूस मुख्य चूस.
या वर्षाभर एखादं तिकडे आली ना तर या तुम्ही पण.
अरे सॉरी सॉरी सॉरी.
करू मला पाप लागेल की आई.
तू गेलेलं वेगळं काय?
नको, मला लय वेगळं वाटतंय, मला आता रडू येते मला.
बरोबर, तेच बोलले म्हणून बाहेर निघालो लगेच की आता चला निघायचंय. आ? तुझा तुझं आवर पोरगीच्या गाडीमध्ये नाही, बरं बरं झालं. काय करायचं?
वर्षाच्यातनं डायरेक्टली आम्ही निघालो बाळूमामाला. खूप दिवसांतून तुम्हाला बाळूमामाचं दर्शन घडत आहे. तर बाळूमामापाशी गर्दी अजिबात नव्हती. अगदी 5 मिनिटामध्ये, फक्त 5 मिनिटामध्ये आमचं दर्शन झालं. एवढं सुंदर दर्शन झालं, कारण अमावस्येच्या वेळेला खूप गर्दी, दिवसेंदिवस बाळूमामाला एवढी गर्दी वाढत आहे काय कोणास ठाऊक, पण प्रचंड प्रमाणात गर्दी वाढत आहे. आणि तिथून डायरेक्टली आम्ही आलो महालक्ष्मीला. जास्त तुम्हाला काही शेअर केलं नाही, फक्त कळस शेअर केला, कारण का बऱ्याच जणींचं असं म्हणणं असतं की कळसाचं दर्शन झालं की साक्षात देवीचं दर्शन होत. मला वाटलेलं होतं की बघा शनिवारचा दिवस होता, म्हटलं काय इथे एवढी गर्दी नसणार आहे, कारण कसं मंगळवार आणि शुक्रवार हे जे दिवस असतात हे गर्दीचे दिवस असतात, कारण तो देवीचा वार आहे. पण हा शनिवारचा दिवस असून पण एवढी प्रचंड गर्दी होती ना की अक्षरशः आतमध्ये रावळामध्ये तर खेचाखेची होत होती, लाईन तर खूप मोठी होती. हे का असतं, कारण बऱ्याच जणांचं कसं असतं की सुट्टीचे दिवस असतात, चला आपण देवीच्या दर्शनाला जाऊया, मग ते दिवस वार बघितले जात नाहीत. म्हणजे सॅटर्डे आणि संडे बरेच जण येतात आणि आता उन्हाळा सुट्टी लागल्यामुळे बरेच जण प्लॅनिंग करूनसुद्धा कोल्हापूरला येतात. असो, माझे जर कोणी यूट्यूब फॅमिलीतलं जरी कोल्हापूरला आलं तर त्यांना सांगेन की कधीही या, तुम्हाला इथं गर्दी मिळणारच आहे. बाकी ज्यांच्या ज्यांच्या कमेंट आहेत की आम्हाला एक चांगलं हॉटेल बघून घे, तर त्याचं एक हॉटेल मी हे केलेलं आहे, ते एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेन तुम्हाला की बाबा कुठल्या हॉटेलमध्ये तुम्ही अगदी आरामात राहू शकता. पण ह्या व्हिडिओमध्ये नको, कारण थोडंसं तुम्हाला डिटेल्समध्ये माहिती दिलेली बरी. असो, त्याच्यानंतर थोडंसं दिदीला पुन्हा आईची जी देवी आहे ना, लक्ष्मीचा एक साचा घेतलेला, त्याच्यासाठी दागिने खरेदी केले, घरी आलो, खूप दमलेलो होतो. असं ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. आवडलं तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.